आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
मराठी चित्रपट ऊत भावनांचा उद्रेकला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अनेक चित्रपटगृहांबाहेर हाऊसफुल.
तुम्ही तुमच्या मुलीला सर्व काही दिलं असेल, भरपूर प्रेम केलं असेल, पण तिची नजर वाचायला चुकलात.
बाबा, तुम्ही तुमच्या लाडक्या ताराची नजर वाचायला चुकलात.
भेद पाषाणाला, भेद स्वराज्याचा, जातीसाठी नव्हे मातीसाठी. उठ तरुणा, जागा हो, नव स्वराज्याचा धागा हो.
या सायकिक मुलाला मुलगी देण्यापेक्षा मुलीच्या गळ्यात धोंडा बांधून विहिरीत ढकलून देऊ तिला आम्ही.
मुंबई अंबरनाथ. सध्या महाराष्ट्राच्या चित्रपटसृष्टीत ऊत भावनांचा उद्रेक या मराठी सामाजिक चित्रपटाने धुमाकूळ घातला आहे. प्रदर्शनापासूनच या चित्रपटाने प्रेक्षकांची मने जिंकली असून अनेक चित्रपटगृहांबाहेर हाऊसफुलचे फलक झळकताना दिसत आहेत, ज्यामुळे चित्रपटाला मिळत असलेल्या लोकप्रियतेची कल्पना येते. अंबरनाथमध्ये हाऊसफुल शो आणि प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया. या चित्रपटाच्या लोकप्रियतेची प्रचिती घेण्यासाठी अंबरनाथ येथील मिराज स्टार सिनेमा येथे आजचा शो हाऊसफुल झाल्यावर काही पत्रकारांनी थेट प्रेक्षकांशी संवाद साधला. चित्रपट पाहून आलेल्या प्रेक्षकांनी ऊतबद्दल दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया चित्रपटाच्या यशाची साक्ष देत आहेत.
एकदमच उत्तम पिक्चर आहे. सगळे फॅमिली मेंबर नक्की येऊन बघायला पाहिजे. सगळ्यांची ॲक्टिंग आणि डायरेक्शन एकदमच मस्त, काही असं चुकलेलं नाही आहे. स्टोरी, डायलॉग एकदमच छान आहे. नक्की या सगळे फॅमिली मेंबर, नक्की एकदा पिक्चर बघायलाच पाहिजे.
लोकांनी हा चित्रपट बघितला पाहिजे का? तुम्हाला आवडला?
हा चित्रपट खूप सुंदर आहे. राज सरांनी खूप मस्त सादरीकरण केलं आहे.
सगळ्यांनी हा पिक्चर एकदा बघावा आणि करावा, सगळ्यांनी सपोर्ट करावा.
अक्षरशः आम्ही रडत होतो, म्हणजे अक्षरशः इतका भयानक झाला. सैराट पिक्चर नंतरचा पहिला पिक्चर होता की जिथे आम्ही थिएटरमध्ये एकदम एंडिंगला स्तब्ध झालोय. म्हणजे असं खूप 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 म्हणजे भयानक होतं सगळं. सगळं थांबवायला पाहिजे, म्हणजे बास झालं. जात पात, माणूस एक आहे, रक्त एक आहे, मग आपण काय एकमेकांना वाटून घेतोय समाजामध्ये, बस.
तर आम्ही असं म्हणतोय की सर्वांनी येऊन बघावं आणि खरंच येऊन बघा मूवी, कारण की एवढं सर्व आहे की जाती वगैरे पण आहे थोडंफार, तर ते सर्वांनी म्हणजे बघितल्यावर ते कळेल तुम्हाला.
तर आम्ही तर सांगणारच की खूप छान आहे, पण तुम्ही लोक पण येऊन प्लीज बघा आणि प्लीज सपोर्ट करा मूवीसाठी. मला तर खूप छान वाटली आणि तुम्हा लोकांना कशी वाटली प्लीज तुम्ही सांगा.
और जो स्ट्रगल दिखाया है एक मिडिल क्लास फैमिली के लड़के का, किस तरह से वो I P S बनता है, उसका जो स्ट्रगल दिखाया है वो भी बहुत अच्छे से दिखाया है. इस तरह की मूवीज हमारे कल्चर को अच्छा देती है और हमारी आने वाली जनरेशन को एक मैसेज देती है की इस तरह का स्ट्रगल करना चाहिए.
ऊत भावनांचा उद्रेक या चित्रपटाची निर्मिती व मुख्य भूमिका अभिनेता राज मिसाळ यांनी साकारली आहे. त्यांच्यासोबत या चित्रपटात अभिनेत्री आर्या सावे यांची नवोदित जोडी प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. दिग्दर्शक राम मालिक, निर्माता अभिनेता राज मिसाळ, अभिनेत्री आर्या सावे. महत्त्वपूर्ण भूमिका कास्टिंग डायरेक्टर पुरुषोत्तम वाघ यांनी या चित्रपटात नंदूची महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. प्रादेशिक कलाकारांचा समावेश. या चित्रपटाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे यात महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांतील आणि शहरातील कलाकारांनी विविध भूमिका साकारल्या आहेत. यामुळे कथेला आणि व्यक्तिरेखांना अधिक वास्तवतेचा आणि प्रादेशिक टच मिळाला आहे, जो प्रेक्षकांना विशेष आवडत आहे. हा सामाजिक चित्रपट कथेतील भावनिक गुंतागुंत आणि सामाजिक विषयांवर प्रभावीपणे भाष्य करत असल्याने प्रेक्षक त्याला भरभरून प्रतिसाद देत आहेत.
नंदू काका, आपल्या गावचा रस्ता पण किती विचित्र आहे ना. गावची हद्द, आयुष्याची हद्द एकाच वळणावर थांबते. गावाबाहेर जाण्याचा रस्ता एक, पण जाळण्याचे ठिकाणे दोन.
माझे लेकरू माझ्या पोटी फक्त जन्म घेतलाय ग, पण वाढलंय तुझ्याच पदराखाली.
हाताला फोड येईपर्यंत काम करतेस, कोणासाठी? पोरासाठीच ना.
पोरानं चार बुकं शिकून मोठा साहेब व्हावं, काम संपल्यावर दोन चार पोते उचलतो, त्याच्यात काय?
मोठा साहेब तर होईलच, पण चांगला माणूस बनला पाहिजे.
तो काय तुला प्रपोज करणार नाही. उद्या आपण राजाच्या रिसॉर्टला चाललोच होत ना, तूच कर की प्रपोज त्याला.
कावरा स्कॅन करतेस त्याला.
I P S होणार तू, आम्ही लक्षात राहू ना तुझ्या.
बस का आता, तू पण सुरू झाली का?
आज तरी पुस्तक ठेव बाजूला.
पुस्तकं जर बाजूला ठेवली ना तर एखाद्या पडीक कोपऱ्यात पण जागा मिळणार नाही.
अख्खं आयुष्य तुझ्या प्रेमात जाळणारा नंद्या इथल्या वार्डातून नगरसेवक म्हणून निवडून आलाय.
तू हे करायला आलीस इथे? तू तर काहीच बोलू नकोस. उद्यापासून तुझा हा मुलगा मला गावात दिसता कामा नये.
आता किती तोंड काळा करायचं बाकी आहे नाना?
ज्या प्रेमाला व्याख्या असते ना ती प्रेम नाही बघ, तो कसला तरी स्वार्थ समजावा.
लेकीच्या जन्माची लायकी समजून घेण्या इतका समाज लायक झालाच नाही.
नियतीने कसा खेळ मांडला ना आपल्या आयुष्यात चरण.
तुमच्यासारख्या लोकांच्या बुरसटलेल्या विचारांना छेद देऊन आम्ही जर प्रेमाचा ऊत केला असता ना, तर ते श्रेष्ठ ठरलं असतं.